आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. आणि आता बातमी छत्रपती संभाजीनगरमधून. वाहेगाव तालुका गंगापूर येथील सेंट मेरी हायस्कूल तसेच महाविद्यालय परिसरात रोड रोमियोंचा हैदोस वाढला असून पालकांमध्ये आता भीतीचं वातावरण तयार झाले आहे. गंगापूर तालुक्यातील दूरवरून मुले तसेच मुली या सेंट मेरी विद्यालय येथे शिक्षणासाठी येत आहे, परंतु शाळेत गेल्यानंतर शाळाबाह्य मुले महाविद्यालय परिसरात येऊन मुलींना त्रास देत असल्याची तक्रार आता पालकांनी पोलीस निरीक्षक यांच्याकडे केली आहे. मुलींची छेड काढणे तसेच नेवरगाव वाहेगाव रोडवर शाळा परिसरात लघवीसाठी उभे राहून असभ्य वर्तन करणे या सर्व बाबींमुळे मुलींची कुचंबना होत असल्यामुळे पालकवर्गातून आता संतप्त भावना तयार होत आहे. पालकांच्या म्हणण्यानुसार या संदर्भात शिक्षकांना वेळोवेळी सांगून देखील कुठलाही बदल होत नाही, तसेच हे मुलं पालकांनाच आरेरावी करतात असे पालकांनी आपल्या निवेदनात म्हटले आहे. चार वाजता शाळा सुटल्यावर मुली बसमध्ये जाण्याच्या वेळी असभ्य मुलं ही मुलींना छेडतात तसेच गलिच्छ शब्द वापरतात, त्याचबरोबर दुचाकीवरून बसचा पाठलाग करतात. या सर्व त्रासामुळे मुलींमध्ये आता भीतीचं वातावरण निर्माण झाले असल्याचे पालकांनी आपल्या निवेदनात म्हटले आहे. काही वर्षांपूर्वी शाळेच्या परिसरात सकाळच्या वेळेत दामिनी पथक येत होते, परंतु आता हे येत नसल्याने शाळेतील मुलींचा त्रास वाढला आहे. त्यामुळे दामिनी पथक पुन्हा पूर्ववत सुरू करावे व मुलींना त्रास देणाऱ्या मुलांचा बंदोबस्त करावा असे पालकांनी पोलीस निरीक्षकांना निवेदनाद्वारे सांगितले आहे. बी बी एल मराठीसाठी प्रतिनिधी गोकुळ लांडे, गंगापूर.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.